लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज Nandurbar शहरात पोलीस विभागाच्या वतीने एक भारत श्रेष्ठ भारत या घोषवाक्याखाली भव्य एकता दौड आयोजित करण्यात आली. या दौडीमध्ये शेकडो नागरिक, पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला, विद्यार्थी, खेळाडू तसेच विविध शासकीय विभागांचे अधिकारी उत्साहाने सहभागी झाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी जिल्हाधिकारी डॉ. मित्ताली सेठी यांनी उपस्थितांना एकतेची शपथ देत एकता दौडला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ केला. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे व इतर अधिकारी यांच्यासह नागरिकांनी उत्साहात दौड सुरू केली. नेहरू पुतळ्यापासून धुळे चौफुली मार्गे परत नेहरू पुतळ्यावर संपलेल्या या दौडीत धावपटूंनी 5 किलोमीटर अंतर पार करत एकतेचा, देशभक्तीचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश दिला. दौडीदरम्यान शहरात भारत माता की जय, एक भारत श्रेष्ठ भारत अशा घोषणांनी वातावरण भारावून गेले. नागरिकांनी मार्गावर उभे राहून सहभागींचे फुलांनी स्वागत केले. त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून लोहपुरुषांना अभिवादन करण्यात आले. यावेळी सहभागींच्या चेहऱ्यावर देशप्रेम आणि अभिमान झळकत होता. दौड पूर्ण केलेल्या पहिल्या 5 पुरुष व महिला स्पर्धकांना मेडल देऊन सन्मानित करण्यात आले.